आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, जनहित न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इंडियन कॉपीराइट प्रोटेक्शन आणि सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 सोहळा ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथे मोठ्या थाटात संपन्न झाला.
आज या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली लोक जे सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, शैक्षणिक, साहित्य क्षेत्रामध्ये भरीव उजवं काम करतात, अशांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं विधायक काम आज गुप्ता सरांनी इथं केलेले आपल्याला दिसून येत आहेत.
समाजसेवा, शिक्षण, कला आणि विविध सामाजिक क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्र जिजामाता पुरस्कार मला जितू सरांनी दिला, त्यांच्याबद्दल त्यांचं मानावं तेवढं अभिनंदन खूप कमीच आहे.
महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून आलेल्या 138 समाजसेवकांना त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल आकर्षक ट्रॉफी आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आले.
कर्तव्यदक्ष आदर्श समाजसेवक हा पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळा 2025 आमचे रामजीत गुप्ता सर आहेत, त्यांनी आयोजन केलेलं आहे. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
सर्वप्रथम मी रामजीत गुप्तांचे खूप आभार मानते की त्यांनी मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि खरंच खूप छान कार्यक्रम झाला. अनेक मान्यवर होते. खरं तर मी त्यांच्यामध्ये माझं कार्य खूप छोटंसं आहे, पण तरी देखील मला खूप आनंद वाटला आणि खूप छान झाला. जे मान्यवर होते तेही या सामाजिक कार्यामध्ये त्यांनी खूप कार्य केलेलं आहे आणि जे पुरस्कारार्थी आहेत तेही त्यांनाही मी अभिनंदन करेन आणि धन्यवाद.
या भव्य सोहळ्याचे यशस्वी आयोजन इंडियन कॉपीराइट प्रोटेक्शनचे मुख्य तपासी अधिकारी रामजीत उर्फ जितू गुप्ता आणि सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशनच्या शीतल पाटील यांनी केले होते.
राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 या सोहळ्याला मला आमंत्रित केलेलं होतं. या सोहळ्याप्रसंगी मी जितू गुप्ता सरांचा फार आभार मानतो.
पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये इंडियन आर्मीचे सुभेदार captain Mahendra Gavai sir, additional commissioner GST Pune Salunkhe sir, अभिनेत्री साक्षी नाईक आणि इतर अनेक मान्यवर सहभागी झाले होते. या सर्व पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले.
आजचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार जो आम्हाला देण्यात आलेला आहे, याबद्दल मला खूप अभिमान आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामजीत गुप्ता, शीतल पाटील यांच्यासह अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष हरी आल्हाट आणि इतर सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या मान्यवरांनी या उत्कृष्ट आयोजनाबद्दल संयोजकांचे भरभरून कौतुक केले.
Jai Hind. Myself Subedar Mahendra Gavai, Indian Army. Indian Copyright एवं सामाजिक संस्था हे लोक खूप छान प्रोग्राम ऑर्गनाईज करतात. कारण काय की जे पण लोक उल्लेखनीय काम करतात त्यांचा सत्कार व्हायला खूप गरज आहे आणि त्यांचं बघून बाकी लोक खूप छान काम करतील आणि यामुळे आपल्या महाराष्ट्राची प्रगती होईल. तर असंच लोकांनी काम करावं, पुढे यावं आणि त्यांचं गौरवान्वित करावं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला पण चांगलं शिकायला भेटते आणि खूप लोक छान प्रोग्राम करतील आणि खूप काम करतील, त्याने महाराष्ट्राचं नाव आणखी मोठं होईल. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Indian copyright protection आणि सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 या कार्यक्रमास पूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. आमचा हा पहिलाच कार्यक्रम रामजीत गुप्ता सरांबरोबर होता आणि तो कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पडला. आम्हाला या कार्यक्रम केल्याबद्दल खूप आनंद होत आहे आणि वेगवेगळ्या समाजात वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करणाऱ्या व्यक्तींबरोबर आमची आज ओळख झाली आणि समाजकार्य कशा पद्धतीने चालतं याबद्दल थोडक्यात माहिती मिळाली.
प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, जिल्हा ठाणे.
इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शन मुंबई व सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025चं नियोजन केलं होतं. त्या नियोजनाला पूर्ण महाराष्ट्रातल्या समाजसेवकांनी, जे निष्ठावंत समाजसेवक आहेत, ते कुठलीही अपेक्षा किंवा लालच किंवा कुठलेही धर्म न पाळता जे समाजसेवा करतात त्यांचा इथे आम्ही सत्कार केला आणि या सत्कार सोहळ्याला आम्हाला जे मानलेले लाभलेले अतिथी होते, इंडियन आर्मीचे सुभेदार महेंद्र गवई साहेब, आज त्यांनी आम्हाला त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन आज आम्ही इथे जवळजवळ 150 ते 200 पुरस्कार्थींचा गौरव सोहळा पार पाडला आणि त्या सोहळ्याला तुम्ही दिलेला प्रचंड प्रतिसादाबद्दल मी तुमचे शतशः आभारी आहे.